पंतप्रधान Narendra Modi यांचा लोकसभेसाठी दणक्यात प्रचार सुरू आहे. Maharashtra मध्ये त्यांच्या आज आणि उद्या या दोनच दिवसांमध्ये सहा सभा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. पंतप्रधान मोदी हे लोकसभेसाठी प्रचाराच्या मैदानात उतरलेत. सोमवारी महाविजय संकल्प सभा पंतप्रधान Narendra Modi यांची Pune मध्ये महाविजय संकल्प सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये अमित ठाकरे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
या थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची Pune मध्ये जाहीर सभा होते. या सभेकडे संपूर्ण Pune जिल्ह्याचं लक्ष लागलेलं पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान Narendra Modi Pune मध्ये येत आहेत आणि पुण्यातील रेसकोर्स मैदानामध्ये जे आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदींची भव्य अशी सभा होते. Pune Lok Sabha, बारामती Lok Sabha मतदारसंघ, शिरूर Lok Sabha मतदारसंघ आणि मावळ Lok Sabha मतदारसंघ या चार Lok Sabha मतदारसंघांसाठी पंतप्रधान Narendra Modi जे आहेत ते Pune मध्ये येत आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ ही सभा होते. खरं तर गेल्या काही दिवसांपासून या सभेचं नियोजन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यातील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून केलं जात होतं. जवळपास दोन लाख कार्यकर्ते संपूर्ण जिल्ह्याभरातून या चारही Lok Sabha मतदारसंघातून येतील अशा प्रकारचा दावा जो आहे तो भाजपकडून केला जात होता. त्याची संपूर्ण तयारी देखील भाजपच्या वतीने आणि महायुतीच्या वतीने जोरदार पद्धतीने केलेली पाहायला मिळत होती. या सभेसाठी आता Pune मध्ये मनसेचे नेते अमित ठाकरे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यांचं देखील Pune मध्ये आगमन झालेलं आहे. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, मुख्य उपस्थितीमध्ये ही संपूर्ण सभा पार पडणार आहे. थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे देखील सभे ठिकाणी पोहोचणार आहेत आणि साधारणतः सहाच्या सुमारास जे आहे ते पंतप्रधान Narendra Modi व्यासपीठावरती पोहोचतील अशा प्रकारचा जो दावा जो आहे तो केला जात असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सध्या या सभेच्या बाबतीची चर्चा जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी Pune मधून जी आहे ती विशेष पगडी देखील बनवण्यात आलेली आहे. या पगडीला एक दिग्विजय योद्धा अशा प्रकारचं नाव देखील दिलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे हा सगळा मोदींचा दौरा जो आहे तो अतिशय महत्वाचा मानला जातोय. त्याचबरोबर Pune मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पहिल्यांदा जो आहे तो मुक्काम देखील होणार आहे. राजभवनावरती हा मुक्काम होणार आहे. त्यामुळे या सगळ्या दौऱ्याकडे संपूर्ण देशभरात सध्या लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.